आज बहुजन क्रांती मोर्चातर्फे भारतभर जेलभरो आंदोलन करण्यात आले. निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मशीन न वापरता निवडणुका या बॅलेट पेपरवर करण्यात याव्या, बिहार येथील बुद्धगया या बौद्ध धार्मिक स्थळावरील व्यवस्थापनात होत असलेल्या त्रुटींविरोधात सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले.
विजय असो. क्या किया? ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ. भारत मुक्ती मोर्चाचा, बहुजन क्रांती मोर्चाचा, राष्ट्रीय आदिवासी मो- राष्ट्रीय ओबीसी मोर्चाचा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ईव्हीएम मशीन हटलंच पाहिजे, हटलंच पाहिजे, हटलंच पाहिजे. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ईव्हीएम मशीन हटलंच पाहिजे, हटलंच पाहिजे, हटलंच पाहिजे. नरेंद्र मोदी मुर्दाबाद,
भारत मुक्ती मोर्चाचा, भारत मुक्ती मोर्चाचा, बहुजन क्रांती मोर्चाचा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाचा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचा.
मुकुंद भाऊ, काय सांगाल, जेलभरो आंदोलन करण्यात आले?
आज बहुजन क्रांती मोर्चा भारत मुक्ती मोर्चातर्फे भारतभर जेलभरो आंदोलन केले आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाची, जेलभरो आंदोलनाची महत्त्वाची मागणी अशी आहे की डेमोक्रेसी, लोकशाही हा भारतीय संविधानाचा प्राण आहे. लोकशाहीने या देशातील एकशे चाळीस कोटी जनतेला प्रौढ मताचा अधिकार दिलेला आहे आणि हा प्रौढ मताचा अधिकार भारतीय संविधानानं दिलेला असल्यामुळे आमचा विरोध हा प्रौढ मताचा अधिकार जिवंत असावा, अविरत असावा त्यासाठी आहे. परंतु इथलं जे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे या ई व्ही एमनी आमच्या प्रौढ मताच्या अधिकाराची हत्या केलेली आहे आणि म्हणून बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे. या देशातील मुसलमान, या देशातील दलित, या देशातील आदिवासी, या देशातला ओबीसी या सर्व समाजाची सुरक्षेची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. देशामध्ये दोन हजार चौदा पासून जे अराजकतेचं वातावरण तयार झालेलं आहे, जे धर्मांधतेचं वातावरण तयार झालेलं आहे, जो फॅसिझम या देशामध्ये अनुइच्छित अनुइच्छित आहे, अशा हुकुमशाही नेतृत्वाच्या विरोधात हे जन आंदोलन आहे. पर्यायाने इथली धर्मांध शक्ती, इथली जमातवादी शक्ती, इथली फॅसेट शक्तीचा पराभव करण्यासाठी दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक, सर्व अल्पसंख्याक समुदायांनी संघटित होऊन या आंदोलनामध्ये यावं अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी करतो.